गेल्या अठरा वर्षांमध्ये अनेक आले, अनेक गेले, मात्र तो एकटा लढला आणि जिंकला. क्रिकेटमध्ये अनेक विक्रम ज्याच्या नावावर आहे, मात्र I P L जिंकण्यासाठी तब्बल अठरा वर्षांची करावी लागली प्रतीक्षा. क्रिकेटमध्ये अनेक रेकॉर्ड ज्याच्या नावावर आहे, गेल्या अनेक वर्षांमध्ये आपल्या खेळीने प्रेक्षकांच्या व क्रिकेट प्रेमींच्या मनावर राज्य करणाऱ्या विराट कोहली बद्दल आपण बोलत आहोत. नमस्कार, मी प्रसन्न तरडे, आपण पाहतात aaplaawaj न्यूजनेटवर्क. अखेर अठरा वर्षांच्या मोठ्या प्रतीक्षेनंतर रॉयल चॅलेंजर्स बँगलोर म्हणजेच विराट कोहलीच्या रॉयल चॅलेंजर्स बंगळुरूने अखेर यश मिळवलं आहे. अठरा वर्षांच्या प्रतीक्षेनंतर विराट कोहली याच्या संघाला मोठे यश मिळवले आहे. दोन हजार पंचवीसचा I P एलचा किताब त्याने पटकवला आहे. होम ग्राउंडच्या बाहेर सर्वच्या सर्व सामने जिंकणाऱ्या विराट कोहलीचा संघ रॉयल चॅलेंजर्स बँगलोरने दोन हजार पंचवीस मध्ये अखेर I P L जिंकले आहे. आरसीबीने यावेळेस पंजाब किंग्सचा पराभव करत विजेतेपद पटकवले आहे. अटीतटीचा हा सामना आरसीबीने सहा धावांनी जिंकला आहे. सामना अगदी शेवटच्या टप्प्यात आला तेव्हा विराट कोहलीला आपले अश्रू रोखता आले नाही आणि विजयाची वाट दिसू लागल्याने तो रडू लागला. स्टेडियममध्ये उपस्थित असलेली त्याची पत्नी अभिनेत्री अनुष्का शर्मा ही देखील सुरुवातीला आनंदाने उड्या मारू लागली, पण नंतर तिच्या डोळ्यात देखील पाणी आले. मैदानात येऊन तिने विराटला मिठी मारली व त्याच्या कपाळाचे चुंबन घेतले आणि दोघांनी तो ऐतिहासिक क्षण एकत्र शेअर केला. दुसरीकडे सोशल मीडियावर देखील सेलिब्रिटींनी आनंद व्यक्त केला. त्यांनी विराट कोहलीच्या मेहनतीचे कौतुक केले. तसेच सामना संपल्यानंतर संपूर्ण देशभरात जल्लोष साजरा करण्यात आला. आरसीबी संघाने अखेर I P L title जिंकल्याने सर्व विरोधी संघांकडून देखील त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. तसेच यावेळी विराट कोहली हा I P L किताब माजी क्रिकेटपटू A B de Villiers, Chris Gayle, Anushka Sharma, सर्व संघातील खेळाडू आणि सर्व प्रेक्षकांना आणि चाहत्यांना समर्पित केले आहे. विराट कोहलीने संघाचे तरुण कर्णधार रजत पाटीदार यांचे देखील कौतुक करत त्यांना शुभेच्छा दिल्या. अ, निश्चितच आपण पाहतोय अनेक वर्षांपासून रॉयल चॅलेंजर्स बँगलोर आपल्या पहिल्या I P L चॅम्पियनशिपसाठी प्रतीक्षा करत होती. अखेर अठरा वर्षानंतर म्हणजेच काल त्यांनी पंजाब किंग्सचा सहा धावांनी पराभव करीत हा I P L किताब पटकवला आहे. खरं तर आपण पाहतोय अनेक वर्षात आरसीबीला व विराट कोहलीला विरोधकांकडून ट्रोल करण्यात आलं होतं, मात्र सगळ्यांच्या नाकावर टेचून विराट कोहलीने व त्याच्या संघाने व सर्व आरसीबीच्या चाहत्यांनी हा I P L दोन हजार पंचवीसचा किताब पटकवला आहे. संपूर्ण स्टेडियममध्ये काल आनंदाचे वातावरण आपल्याला पाहायला मिळाले. शेवटच्या ओव्हरमध्ये सहा बॉलमध्ये पंजाब किंग्सला एकोणतीस धावांची गरज होती, मात्र त्यामध्ये जर आपण पाहिलं तर रॉयल चॅलेंजर्स बँगलोरच्या बॉलिंगने हा सामना पंजाबपर्यंत पोहोचू दिला नाही. तब्बल सहा धावांनी रॉयल चॅलेंजर्स बँगलोरने हा सामना जिंकला. त्यानंतर जर आपण पाहिलं तर संपूर्ण राज्यभरात आरसीबीच्या चाहत्यांकडून फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. रोडवर सर्व चाहत्यांनी जोरदार सेलिब्रेशन केले आणि आज आज जर आपण पाहिलं तर ही संपूर्ण टीम ट्रॉफी घेऊन बँगलोरमध्ये जाणार आहे आणि त्या ठिकाणी देखील त्यांचं जंगी स्वागत करण्यात येणार आहे. बँगलोर एअरपोर्ट ते चिन्नास्वामी स्टेडियम पर्यंत भव्य अशी रॅली निघणार आहे, ते देखील आपण पाहणार आहोत. मात्र आपण ज्या विराट कोहली बद्दल बोलतोय त्याच्या नावावर अनेक विक्रम आहेत. वर्ल्ड कप आहे, टी ट्वेंटी वर्ल्ड कप त्याच्या नावावर आहे, त्याचबरोबर चॅम्पियन्स ट्रॉफी देखील त्याच्या नावावर आहे. डोमेस्टिक क्रिकेटमध्ये असलेला हा टी ट्वेंटी सामना म्हणजेच I P L हा जिंकण्यासाठी तब्बल त्याला अठरा वर्ष प्रतीक्षा करण्यात लागली. विराट कोहली आणि एम एस धोनी हे दोन मात्र असे खेळाडू आहेत जे गेल्या अनेक वर्षांपासून एकाच संघासाठी खेळतात आहे. आपण पाहतोय खरं तर चाहत्यांना हीच गोष्ट त्याची आवडली. गेल्या अनेक वर्षांपासून एकाच टीमसाठी तो मेहनत करत आलाय, तो अनेक फायनल देखील खेळलाय, मात्र त्या ठिकाणी त्याला अपयश आले आणि काल तो सुवर्ण दिवस उजाडला. कालची रात्र जी आहे ती इतिहासात लिहिली जाईल, कारण विराट कोहलीचा जो अठरा वर्षाचा प्रवास आहे, जो अठरा वर्षाची त्याची मेहनत आहे ती काल कामी आलेली आहे आणि विराट कोहलीला तब्बल अठरा वर्षानंतर पहिल्यांदा I P L दोन हजार पंचवीस ची ट्रॉफी ही मिळाली आहे. तर निश्चितच संपूर्ण देशभरात आज आरसीबीच्या चाहत्यांसाठी व क्रिकेट प्रेमींसाठी, त्याचबरोबर विराट कोहलीच्या चाहत्यांसाठी आनंदाचा दिवस आहे. अशाच पद्धतीने काल विराट कोहली कॅमेरा समोर बोलताना त्यांनी सांगितले, आम्ही अशीच मेहनत पुढे देखील करणार आहोत आणि दोन हजार सव्वीस चा देखील किताब आम्हीच पटकू असा विश्वास त्यांनी व्यक्त केलाय. प्रसन्न तरडे, आपला आवाज, पुणे.